नमस्कार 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 मित्रांनो, खूप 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 स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये निफ्टी बँक निफ्टीच्या डेली ॲनालिसिस व्हिडिओमध्ये. 3 दिवस लगातार सुट्टी होती मार्केटला, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. सोमवारच्या दिवशी जर बघितलं तर मार्केट खूप मोठा गॅप ओपन झालं आणि 3 दिवस सुट्टी असल्यामुळे मार्केटमध्ये काही घडामोडी झाल्या. तुम्हाला माहिती आहे, आपले प्राईम मिनिस्टरने अनाऊन्स केले की GST आहे ते 18%पेक्षा जास्त नसणार आहे. त्याच्यामुळे थोडंसं मार्केटमध्ये एक तो पॉझिटिव्ह सेंटिमेंट क्रिएट झाला आणि त्याच्यामुळे मार्केट एक मोठं गॅप अप ओपन झालं. ओपनिंगनंतर एक बुलिश मोमेंटम दाखवला थोडा आणि त्याच्यानंतर मार्केटने परत एक सेलिंग मोमेंटम दाखवला. ओव्हरऑल जर बघितलं तर जेव्हा पण मोठं गॅप अप किंवा गॅप डाऊन ओपन होतं मार्केट, त्यावेळेस मार्केटमध्ये कन्फ्युजन क्रिएट झालेलं असतं. आणि जर तुम्हाला गॅप अप गॅप डाऊन याच्यावरती जर ट्रेडिंग येत असेल तर ठीक आहे, अन्यथा तो दिवस इग्नोर केला तर जास्त बेटर राहतो. जास्त त्यातनं आपल्याला ट्रेड मिळण्यापेक्षा ट्रेड फसण्याचे जास्त चान्सेस असतात. सो काही लोकांनी केला असेल, काही लोकांनी इग्नोर केला असेल. इग्नोर केला असेल तरी काही हरकत नाही आहे. केला असेल तर तुमचं कसं होतं आजचा ट्रेडिंगचा सेशन सर्वात अगोदर कमेंट करून सांगायचं आहे. आता ओव्हरऑल जर बघितलं तर मार्केटमध्ये एक पॉझिटिव्ह सेंटिमेंट झाला, परंतु मार्केट इंट्राडे हायवरती सस्टेन झालेलं नाही आहे. ज्या पद्धतीने सेलिंग मोमेंटम मार्केटमध्ये दाखवला आहे, उद्याच्या दिवशी म्हणजे मंगळवारच्या दिवशी काय मार्केटमध्ये इम्पॅक्ट पडू शकतो त्याचा, कुठल्या लेवल इम्पॉर्टंट राहू शकतात, कुठली लेवल असणार ब्रेक झाली होती बुलिश मोमेंटम बघायला मिळू शकतो, सेलिंग मोमेंटम कुठल्या लेवलनंतर बघायला मिळू शकतो, डिटेल अनालिसिस आपण करणार आहोत निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स. उद्या मंगळवार आहे, सेन्सेक्सची वीकली एक्सपायरी आहे, त्याच्यामुळे एक इंटरेस्टिंग दिवस आपल्याला सेन्सेक्समध्ये बघायला मिळू शकतो. आणि आज मी काही ऑप्शन सेलिंगची पोझिशन क्रिएट केली होती सेन्सेक्समध्ये, ती होल्ड आहे, ती उद्या पण ॲक्टिवेट राहणार आहे आणि त्याचा काही अपडेट मी तिकडे टेलिग्रामवरती दिला होता. आता तो काही अपडेट ते बघून तुम्ही काही ट्रेडिंग करायचं हे करायचं त्याच्यासाठी नाही, एक एज्युकेशन पर्पजने तो अपडेट मी तुमच्यासोबत शेअर केला होता की जो मी ट्रेड टाकलाय तो काय आहे काय आहे. खूप लोकांना तो समजला नसेल, काही लोकांना समजला असेल, हरकत नाही आहे. हळूहळू तुम्हाला समजायला लागेल काही गोष्टी, मी काही गोष्टी एक्सप्लेन देखील करेल, परंतु फक्त लक्षात ठेवा की तो ऑप्शन सेलिंगचा व्ह्यू आहे आणि ऑप्शन सेलिंगमध्ये खूप जास्त पटकनी एंट्री आणि एक्झिट करता येत नाही. ऑप्शन सेलिंगचं असं असतं की तुमचा ट्रेड सक्सेसफुल होण्यासाठी एक लांब ड्युरेशन लागतं, ट्रेड होल्ड करणं खूप इम्पॉर्टंट असतं. आता बघूया उद्या काय त्याचा रिझल्ट येतोय, तो मी तुम्हाला अपडेट करेनच टेलिग्रामवरती. ओके, ओव्हरऑल जर बघितलं तर मार्केट मोठं गॅप अप, एक बुलिश मोमेंटम, त्याच्यानंतर परत सेलिंग मोमेंटम आणि थोडंसं कन्फ्युजन क्रिएट केलं मार्केटनी. परंतु डिटेल्समध्ये आपण निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स एक्सपायरीचे लेवल बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ नाही आवडला डिसलाईक करा. का नाही आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की आपण 50,000च्या आसपास आलेलो आहे. सबस्क्रायबर आपले 50,000 होतील आता. 50,000 सबस्क्राईब झाल्यानंतर एक सरप्राईज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि सांगायची वेळ पण नाही आली पाहिजे. ओके, सो 2000 लाईकचं गोल आहे, 500 कमेंटचं गोल आहे. बघूया या व्हिडिओमध्ये कंप्लीट होतंय का आणि व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, इकडे जर बघितलं तर निफ्टीचा चार्ट आपण ओपन करूया 5 मिनिटाचा टाइम फ्रेमवरती. आज जर बघितलं तर निफ्टीचा कन्सोलिडेशन डे होता गुरुवारी निफ्टी एक्सपायरीचा. आज जर बघितलं तर मार्केट ह्यूज गॅप अप, तिकडनं एक मोमेंटम 25,000च्या इथं आल्यानंतर मार्केटने एक छोटीशी निगेटिव्ह प्रायजेक्शन दाखवली. लर्निंग ग्रुपवरती अपडेट देखील होता की या लेवलपासून बुलिश साईडचा व्ह्यू बनत नाहीये, सेलिंग साईड 25,000च्या डाऊन साईड नंतर आपल्याला एक सेलिंग साईड मोमेंटम बघायला मिळू शकतो. लर्निंग ग्रुपवरती त्याचा क्लिअरली अपडेट होता तिकडे. ओके, आता त्याच्यानंतर जर बघितलं तर मार्केटने एक शार्प सेलिंग मोमेंटम दाखवला. तर जे मित्र लर्निंग ग्रुपवरती आहेत I hope त्यांना अपडेटचा बेनिफिट काहीतरी घेता आला असेल. नसेल जरी झाला तरी हरकत नाही, कारण की मार्केट आज थोडंसं थोडंसं म्हणण्यापेक्षा खूप मोठं गॅप अप पण होतं. आणि ज्यावेळेस तुम्हाला सांगितलं मी गॅप अप गॅप डाऊन झाल्यावरती मार्केटमध्ये कन्फ्युजन क्रिएट होतं. सगळ्या लेवल मी रिमूव्ह करतोय. एक तासाच्या टाईम फ्रेमवरती जाऊया. लास्ट टाइम जर बघितलं तर आपण काहीशी ही प्राइस ॲक्शन डिस्कशन करत होतो. ओके, तर आता बुलिश साईडला market most of the time trade करायला अपॉर्च्युनिटी देत नाही. मार्केटनी मोठा गॅप अप केला आणि इकडे कन्सोलिडेशन दाखवलेलं आहे. बरं, आता ही जर लेवल बघितली तर एक इम्पॉर्टंट लेवल आहे. तिकडनं लास्ट टाइम सेलिंग देखील आली होती. एक छोट्याशा पुलबॅक नंतर लेवल ब्रेक झाली तर आपल्याला काय हा जो गॅप पेंडिंग आहे हा गॅप फिल करताना दिसू शकतो. त्याच्यात काही मोठं सरप्राईज नाही आहे. ओके, बुलिश साईडला जर बघितलं तर इकडे या पद्धतीने एक बुलिश मोमेंटम, हा एक बुलिश फ्लॅग अँड पोल आणि त्याच्यानंतर जर हाय ब्रेक होत असतील स्विंगचे तर परत आपल्याला एक मोमेंटम मग या लेवल 25,200 पर्यंत निफ्टी आपल्याला ट्रॅव्हल करताना दिसू शकतो. तर ही देखील पॉसिबिलिटी आहे. हां, ते ठीक आहे. आता हे एक तासाच्या टाईम फ्रेमवरती बघतोय आपण. आता 5 मिनिटाच्या म्हणजे इंट्राडे टाईम फ्रेमवरती काय नेमकं एक्झॅक्ट लेवल काय बनतात ते आपण बघूया. बघा इकडे जर बघितलं तर हा गॅप इकडे तुम्हाला क्लिअर कट पेंडिंग दिसतोय आता, आणि इंट्राडे लो आपल्याला मार्क करायचा आहे. आणि इकडे जर बघितलं तर 24,860 आणि 24,876ची क्लोजिंग आहे. तर थोडंसं आपण आणखी सेफवर साईड जाऊया. 24,850चा एक सपोर्ट आपल्याला बघायला मिळाला आहे. आजचा इंट्राडे लो आपण ॲज अ कन्सिडर करू शकतो आणि त्या लेवलच्या वरतीच टप्पा करून मार्केटने क्लोजिंग दिलेली आहे 24,876.
ही आजची ॲव्हरेज क्लोजिंग आहे. आजचा इंट्राडे लो जर बघितलं तर 24,850 हा येतो. म्हणजे काय की जोपर्यंत निफ्टी आपल्याला या लेवलच्या खाली येताना दिसत नाही तोपर्यंत सेलिंगचा व्ह्यू ॲक्टिवेट होत नाही किंवा सेलिंगचा व्ह्यू बनत नाही. परंतु जर ही लेवल निफ्टी जर ब्रेक करतोय तर आपल्याला हा जो व्ह्यू ओपन होतोय हा ओपन होतोय सेलिंगच्या साईडला. आता ओपन होतो म्हणजे इथनं पडला तर डायरेक्ट इथे येऊन अडकणार आहे का नाही, त्याच्यासाठी काही इम्पॉर्टंट लेवल देखील आपल्याला बघावं लागणार आहे. आणि काही इम्पॉर्टंट लेवल बनतात ते आपण थोडंसं एक तासाच्या टाईम फ्रेमवरती जाऊया. बघा, ही एक इम्पॉर्टंट लेवल आहे 24,780. सेकंड इम्पॉर्टंट लेवल आहे हा सपोर्ट आणि थर्ड सपोर्ट आहे ही लेवल. परत 5 मिनिटात टाईम फ्रेमवरती आलो तर काय लेवल आपल्याला बघायला मिळालं डाऊन साईडला आफ्टर पुलबॅक. ही जर लेवल आपण थोडी मोजूया एक मिनटं, ठीक आहे, ओके. तर काय लेवल बघायला मिळालं ह्या डाऊन साईडच्या आधी आपण नो ट्रेडिंग झोन ड्रॉ करून घेऊ, म्हणजे तुम्हाला थोडंसं सुटसुटीत होईल बघायला chart. Big no trading zone आहे थोडा, ओके. तर ह्या डाऊन साईडच्या लेवल आता तुम्हाला समजलं की बाबा हा एक स्विंग क्रिएट झाला इकडे, त्याच्या आधीवर इकडे एक छोटा स्विंग क्रिएट झालाय. परंतु इकडे जर बघितलं तर या पद्धतीने एक आपल्याला एक चॅनल देखील बघायला मिळतोय. इकडे जर बघितलं तुम्ही तर आजचं इंट्राडेचं जर तुम्ही प्राइस ॲक्शन नोट केली तर हा एक चॅनल देखील बघायला मिळतो. तर मग थोडंसं ॲग्रेसिव्ह इकडनं बनतो, पण तू एवढ्यासाठी इतकं ॲग्रेसिव्ह जाण्यात काही लॉजिक नाही आहे. त्यापेक्षा थोडंसं आपण सेफर साईड जाऊन 24,955 ही जी लेवल आहे या लेवलवरती जर आला निफ्टी आणि थोडं कन्सोलिडेशन केलं तिकडे एक आपल्याला ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. तो ब्रेकआउट आपण फॉलो करू शकतो आजच्या इंट्राडे हायपर्यंत. फर्स्ट लेवल आपण कन्सिडर करू शकतो. तर फर्स्ट लेवल काय बनतीये 25,017. एक तासाच्या टाइम फ्रेमवरती जाऊया. बघा, आत्ता पहिलं लेवल फक्त आपण नोट करून घेतो, त्याच्यानंतर आपण सगळ्या लेवल एक्सप्लेन करणार आहोत काय लेवल बनतात ते इम्पॉर्टंट प्राइस ॲक्शन सकट. तर या झाल्या अपसाईडच्या लेवल, डाऊन साईडच्या लेवल. आता फक्त लेवल बघून उपयोग आहे का नाही, त्याच्यासोबत काय प्राइस ॲक्शन बनते ते देखील तितकंच इम्पॉर्टंट आहे. आता एक सपोर्ट तुम्हाला मी आत्ताच सांगितलं 24,850 हा एक सपोर्ट आहे, जेणेकरून जोपर्यंत हा सपोर्ट निफ्टी ब्रेक करत नाही तोपर्यंत सेलिंगचा विचार तर करायचाच नाहीये. परंतु जर इकडे वरती जाऊन परत छोटासा पुलबॅक घेऊन जर 24,850ची जर लेवल ब्रेक होतीये तर मग आपल्याला या डाऊन साईडच्या लेवल ओपन होतात. ते कुठल्या लेवल आहेत त्या 24,779 जिकडे फर्स्ट सपोर्ट आहे, सेकंड सपोर्ट आहे 24,728 हा सेकंड सपोर्ट बनतोय आणि थर्ड सपोर्ट आहे 24,670. तर हा सपोर्ट ब्रेक झाल्यावरती या लेवल येण्याचे चान्सेस किती पर्सेंट आहे, बऱ्यापैकी हाय चान्सेस आहे. ओके, सो या लेवलचा नक्की विचार करू शकतो तुम्ही.
डाऊन साईडला 24,850 ही लेवल ब्रेक झाली होती. आता बुलिश साईडचं काय आहे, तर हा एक स्ट्रॉंग पोल, हा एक चॅनल ॲज आपण एक फ्लॅगम पोल कन्सिडर करू शकतो. म्हणजे जर निफ्टी जर ही लेवल ब्रेक करून हा जर स्विंग काढतोय 24,955चा, तर आपल्याला ही जी प्राइस ॲक्शन आहे कुठे ना कुठे एक बुलिश प्राइस ॲक्शन बघायला मिळते, जेणेकरून इकडे एक डबल बॉटम देखील क्रिएट होतोय. इकडे जर तुम्हाला बघायला मिळेल की इकडे जर इकडनं जर वरती गेला तर हा एक डबल बॉटम क्रिएट होतोय, दोन बॉटम इकडे तुम्हाला बघायला मिळतात ते. ओके, तर एक double bottom price action create करून जर हा स्विंग ब्रेक होतोय तर आपल्याला एक बुलिश मोमेंटम देखील निफ्टीमध्ये इकडनं बघायला मिळू शकतो. मग हा जो व्ह्यू होता हा आपल्याला कंटिन्युएशनमध्ये जाताना दिसू शकतो. तर मग काय लेवल बनतात ते, 25,017 ही फर्स्ट लेवल आहे जो की आजचा इंट्राडे हाय आहे. ओके, सेकंड लेवल काय बनतीये 25,090 सेकंड लेवल, आणि थर्ड लेवल बनतीये 25,138. तर या काही बुलिश साईडच्या लेवल आपल्याला ओपन होताना दिसतात ते. ओके, सो ओव्हरऑल जर चार्ट पॅटर्न बघितलं तर आपण 15 मिनिटावरती जाऊया. लास्ट टाइम जर बघितलं तर ह्या लेवलवरनं एक शार्प सेलिंग आपल्याला बघायला मिळाली होती, म्हणजे इकडनं डबल बॉटम क्रिएट केला होता, मार्केटनी खूप शार्पली रिकव्हरी दाखवली होती, परंतु त्या लेवलनंतर जेव्हा ही लेवल ब्रेक झाली आहे बघा ही, त्याच्यानंतर एक शार्प सेलिंग देखील मोमेंटम बघायला आला, तो जवळजवळ या लेवलपर्यंत गेला होता. म्हणजे हा जो मोमेंटम आहे हा आपल्याला या लेवलच्या ब्रेकनंतर देखील बघायला मिळू शकतो, जो की या सपोर्टपर्यंत पॉसिबल आहे. हा जो सपोर्ट आपण इकडे मार्क केलाय या सपोर्टपर्यंत पॉसिबल आहे. मग चान्सेस काय आहे की आत्ता जरी आपण बघितलं तर आपल्याला एक बुलिश मोमेंटम नंतर एक प्राइसनी पुलबॅक घेतलेला दिसतोय, परंतु ओव्हरऑल जर बघितलं तर या लेवलच्या खाली म्हणजे हा जो सपोर्ट आहे या सपोर्टच्या खाली जर निफ्टी निघतोय तर ही प्राइस ॲक्शन आपण as a negative, as a selling side देखील कन्सिडर करू शकतो. म्हणजे मग त्या जे आपण लेवल डिस्कशन केल्यात फर्स्ट, सेकंड, थर्ड या लेवल आपल्याला बघायला मिळतात. ओके, सो ओव्हरऑल जर बघितलं तर हा एक स्विंग आहे. बघा लास्ट टाइम हा स्विंग ब्रेक झाला होता तेव्हा पण एक शार्प सेलिंग आली होती, हा स्विंग ब्रेक झाला होता इकडनं तेव्हा पण एक शार्प सेलिंग आली होती. आता त्याच स्विंगवरती परत निफ्टी येऊन थांबलेला आहे. ओके, म्हणजे जर बघितलं इकडे तर ही लेवल ब्रेक झाली नव्हती लास्ट टाइम, आज त्या लेवलवरती सस्टेन नाही झाला, म्हणजे कुठे ना कुठे हे निगेटिव्ह साईन आहे, प्राइसचं जे आहे ते निगेटिव्ह साईन आहे. ओके, परंतु जर मार्केट फिरून जर परत हा स्विंग काढतोय, बघा हा स्विंग एक्झॅक्टली जर बघितलं गेलं तर हा एक स्विंग आहे आणि हा एक स्विंग आहे. हा स्विंग जर निघतोय तो स्विंग कुठं आहे लेवल 24,955. हा स्विंग जर निघतोय तर आपल्याला एक बुलिश मोमेंटम देखील बघायला मिळू शकतो, जो की या लेवलपर्यंत आपल्याला कन्सिडर करता येऊ शकतो 25,138. तर या काही लेवल आहेत याचा आपण विचार करू शकतो. ओव्हरऑल जर बघितलं तर बुलिश साईडच्या लेवल देखील ॲक्टिव्ह होण्याचे चान्सेस आहेत, सेलिंग साईडच्या लेवल देखील ॲक्टिव्ह होण्याचे चान्सेस आहेत. फक्त आपल्याला फोकस ठेवायचा नो ट्रेडिंग झोनवरती. काय आहे नो ट्रेडिंग झोन? 24,955 आणि 24,850. साधारण साधारण एक 100 पॉईंटचा नो ट्रेडिंग झोन आहे. आता खूप मोठा जर कोणाला वाटत असेल हरकत नाही आहे, एक दिवस काय होईल तुम्हाला अपॉर्च्युनिटी मिळणार नाही, मार्केट देणार नाही, आणि त्याच्यानंतर जर लेवल ब्रेक होत असेल अपसाईड किंवा डाऊनसाईड, काय हरकत आहे, थांबायला हरकत काय आहे? काही हरकत नसायला पाहिजे. जर आपलं कॅपिटल आपण सेव्ह करतोय आणि जिकडे मॅक्सिमम पॉसिबिलिटी आहे की तिकडे चांगली एंट्री ॲक्टिवेट होऊ शकते, तर त्या एंट्रीचा आपण विचार करायला पाहिजे. कारण की जर या झोनमध्ये जर तुम्ही अपडाऊन अपडाऊनमध्ये जर विचार केला तर ओव्हर ट्रेडिंग इकडे खूप जास्त होणार आहे आणि मॅक्सिमम जे ट्रेड आहेत ते कन्सोलिडेशनमध्ये राहतील आणि लॉसेस होण्याचे चान्सेस खूप मोठे आहेत. ओके, सो त्यामुळे नो ट्रेडिंग झोन जो आहे तो फॉलो करणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. IMP zone म्हणून देखील तुम्ही कन्सिडर करू शकता. त्यामुळे मी एक नेहमी म्हण वापरत असतो, ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगायचे, जे लोक रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे. ओके, I hope तुम्हाला निफ्टीचा डिटेलमध्ये अनालिसिस समजलं असेल. आपल्याला थोडंसं सेन्सेक्सवरती देखील टाइम स्पेंड करायचं, त्यामुळे थोडा निफ्टीचा अनालिसिस थोडा आपण फास्ट केलेला आहे. बँक निफ्टीकडे जाऊया. बँक निफ्टी जर बघितला तर बँक निफ्टी देखील बऱ्यापैकी गॅप अप ओपन झाला होता. एक मोमेंटम देऊन परत एका राऊंड लेवलवरनं तिकडनं एक शार्प सेलिंग बघायला मिळाली. प्लॅन केला असेल ठीक आहे, इग्नोर केला असेल हरकत नाही. आता बँक निफ्टीचे देखील सगळे लेवल आपण रिमूव्ह करतोय. एक तासाचा टाइम फ्रेमवरती जर आलो तर काय बघायला मिळते आपल्याला की आपण ही प्राइस ॲक्शन देखील डिस्कशन केली होती. ओके, आता इकडनं अपेक्षित होतं आपल्याला मोठा मोमेंटम, परंतु काय आहे की मार्केट गॅप अप झालं मोठं आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर एक शार्प सेलिंग दाखवली, परंतु आजचा इंट्राडे लो इम्पॉर्टंट असणार आहे. तर आपण सगळ्यात अगोदर इंट्राडे लो मार्क करूया, जो आहे 55,650 हा आजचा इंट्राडे लो आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर हा गॅप इकडे एक पेंडिंग आहे.
ओके, एक दोन लेवल आपल्याला बघायला मिळतात. ही थोडीशी मी आणखी सेफर साईडला घेऊन जातोय. ओके, आणि अप साईडला जर बघितलं तर हा एक स्विंग कन्सिडर करू शकतो आणि हा आपला as a no trend zone consider होतो. ओके, तर काय बघायला मिळालं आपल्याला सेलिंग साईडच्या लेवल 55,480, 55,300. आता इकडे जर बघितलं तर ही एक शार्प सेलिंग आहे. इकडनं मार्केटने एक बेरिश फ्लॅग अँड पोल क्रिएट केला आहे. आता ओरिजिनल जर बघितलं तर ही प्राइस ॲक्शन थोडीशी कन्फ्युजन करणारी आहे. ओके, परंतु आपल्याला लेटेस्ट प्राइस ॲक्शन काय झाली, एक बुलिश मोमेंटम डाऊन साईडला आला, फ्लॅग अँड पोल नाही क्रिएट केला. ओके, इकडे फ्लॅग अँड पोल जसं पाहिजे तसं नाही क्रिएट केला, परंतु ही जी प्राइस ॲक्शन आहे ही थोडीशी आपल्याला निगेटिव्ह बघायला मिळते. जर आजचा इंट्राडे लो म्हणजे 55,650 ही जी लेवल आहे, ही जर लेवल बँक निफ्टी ब्रेक करतोय तर आपल्याला एक अपॉर्च्युनिटी डाऊन साईडला बघायला मिळते. 55,480 फर्स्ट लेवल आणि 55,292 ही सेकंड लेवल. तर ह्या दोन लेवल आपल्याला डाऊन साईडला बघायला मिळतात, ही फर्स्ट आणि सेकंड. तर जे मित्र बँक निफ्टीला ट्रॅक करतात, ते बँक निफ्टीला फॉलो करतात, तर ते नक्की या लेवलचा विचार करू शकता. त्यामुळे लेवल नोट करून ठेवू शकता. बुलिश साईडला जर बघितलं तर हा स्विंग क्रिएट झालाय. इकडनं बघा, इकडे ओपन झाला होता, तिकडनं बुलिश मोमेंटम आला होता, त्या लेवलवरती सपोर्ट घेतला, छोटासा ब्रेक केला, परत रेजिस्टन्स त्याच लेवलवरती घेतला, म्हणजे 55,860. कुठे ना कुठे ही जी लेवल आहे ही इम्पॉर्टंट लेवल आहे, VIP level आपण याला कन्सिडर करू शकतो. तर एक तासाच्या टाइम फ्रेमवरती जर गेलो आपण तर हिस्ट्री काय सांगते आपल्याला थोडंसं लक्षात घ्या की जेव्हा जेव्हा या लेवलचा ब्रेकआउट आलाय एक बुलिश मोमेंटम दाखवलाय. इकडे थोडासा ब्रेक झाला होता, पण इकडे लास्ट टाइम जर बघितलं तर इकडनं पण सपोर्ट घेऊन इकडे, परत इकडे सपोर्ट घेऊन इकडे, तर थोडीशी पॉसिबिलिटी हाय आहे की जर लेवल जर ब्रेक झाली, हा जो स्विंग ब्रेक झाला, कुठला स्विंग आहे हा 55,860चा, हा जो स्विंग आहे 55,860चा जो स्विंग ब्रेक होतोय तर एक बुलिश मोमेंटम आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतो इंट्राडेमध्ये. ओके, मग वाट बघायची ही लेवल ब्रेक व्हायची. ही जर लेवल ब्रेक होतोय तर आपल्याला फर्स्ट स्विंग खूप मोठा व्ह्यू नाही प्लॅन करायचा आहे अँड सेकंड स्विंग. ओके, काय इकडे बघायला मिळते, फर्स्ट स्विंग काय आहे 55,860, ही लेवल ब्रेक होते तर फर्स्ट स्विंग आपल्याला मिळते 55,000, ऑलमोस्ट 56,000 आहे फर्स्ट लेवल, आणि सेकंड लेवल आहे 56,120. तर या दोन लेवल आपल्याला बुलिश साईडला बघायला मिळतात, ही फर्स्ट आणि सेकंड.
55,860, 55,650 हा लो आणि हा स्विंग, हा clear cut no trading zone आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळतो. तर नो ट्रेडिंग झोन फॉलो करणं इम्पॉर्टंट आहेच आहे. जे लोक regular no trading zone follow करतात त्यांना माहिती आहे की काय इम्पॉर्टंट आहे ते. जे मित्र नवीन आहेत त्यांना देखील हळूहळू समजेल की काय आहे no trading zone. No trading zone basically तिकडे ट्रेडिंग अवॉइड करायचं आहे, काही तिकडे व्ह्यू प्लॅन करायचं नाही, निवांत बसून राहायचं, आपली सायकोलॉजी स्ट्रॉंग करायची. ओके, त्याच्यानंतर एक बुलिश किंवा बेरिश साईडला जर लेवल ब्रेक होत असेल with price action with candle closing, 5 मिनिटाची कॅन्डल क्लोजिंग तरी अपेक्षित असते, त्या लेवल जर ब्रेक झाला तर आपल्याला एक बुलिश मोमेंटम किंवा एक सेलिंग मोमेंटम बघायला मिळू शकतो. चला आता आपण जाऊया सेन्सेक्समध्ये. आता ह्या साहेबांची उद्या एक्सपायर आहे, तर लेवल जर बघितल्या तो लेवल सबके निकलेंगे तो इसके भी निकलेंगे. 81,220 ही एक इम्पॉर्टंट लेवल आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर हा गॅप फिलिंग आहे, इकडे गॅप फिलिंग जर बघितलं तर हा एक कंटिन्युअसली इकडे मोमेंटम येतोय आपल्याला बघायला मिळतोय. त्याच्यानंतर ही एक लेवल आहे जेणेकरून इकडे एक स्विंग तयार झाला होता आणि ती राऊंड लेवल देखील आहे. बघा एकदम क्लिअर कट राऊंड लेवल आहे इकडे पण, आणि इकडे ऑटोमॅटिकली बघा इकडे आपण टच केलं तर इकडे राऊंड लेवल तयार झाले. तर या दोन लेवल आहेत इम्पॉर्टंट सपोर्टच्या. स्विंगला आपण इकडे ॲज अ रेजिस्टन्स कन्सिडर करणार आहोत आणि याला आपण मार्क करूया. इकडे जर बघितलं तर आपण सेन्सेक्सच्या डाऊन साईडच्या लेवल आधी आपण डिस्कशन करतोय सेलिंग साईडच्या. Bullish momentum strong, sharp selling, pullback या लेवलवरती स्विंग क्रिएट केला, रेजिस्टन्स क्रिएट केला, पुलबॅक घेतला, हा एक सपोर्ट आहे 81,220चा. OI data देखील आपण एकदा चेक करणार आहोत याचा प्रीमियम काय आहेत ते बघण्यासाठी. हा सपोर्ट जर छोटासा पुलबॅक घेऊन जर ब्रेक होतोय तर एक सेलिंग मोमेंटम, सेलिंग अपॉर्च्युनिटी बघायला मिळू शकते. फर्स्ट लेवल आहे 81,000, सेकंड लेवल आहे 80,750. तर फर्स्ट लेवल, सेकंड लेवल या दोन लेवल ॲक्टिव्ह वाटतात तर सेलिंग साईडला, तर याचा विचार करू शकता. ओके, बुलिश साईडला जर बघाल तर हा स्विंग एक इम्पॉर्टंट आहे 81,500. ही जर लेवल ब्रेकआउट देऊन कन्सोलिडेशन करून जर ब्रेक झाली तर आपल्याला एक अपॉर्च्युनिटी बघायला मिळू शकते. तर त्याच्यात लेवल काय बनतात ते समजून घ्या. त्यानंतर थोडंसं अवघड आहे कारण की खूप रेजिस्टन्स आहे, तरी देखील एक लेवल जर कन्सिडर करायची झाली तर छोटीशी आपण एक 81,900चा विचार करू शकतो, परंतु खूप अवघड आहे. बुलिश साईडला थर्ड लेवल आहे ना, सेकंड लेवलपर्यंत जरी मोमेंटम मिळाला अतिउत्तम आहे. ओके, म्हणजे जर बघितलं तर इकडे जर बघितलं चार्टवरती तर हा स्विंग इम्पॉर्टंट आहे. येऊ द्या, टप्पा खाऊ द्या, रेजिस्टन्स घेऊ द्या आणि त्याच्यानंतर जर लेवल ब्रेक झाली तर आपल्याला या स्विंगपर्यंत फर्स्ट म्हणजे 81,646, 81,755 आणि 81,900 या काही लेवल आहेत या बुलिश साईडला बघायला मिळू शकतं. त्याची पॉसिबिलिटी हाय आहे. कधी? ज्यावेळेस हा स्विंग ब्रेक होईल त्यावेळेस. डाऊन साईडला देखील तुम्हाला माहिती लेवल. बरं, आता याची एक्सपायरी आहे आणि हा खूप किलर एक्सपायरी असते याची. म्हणजे जर कन्सोलेशनमध्ये प्रीमियम असे फास्टकनी मेल्ट होतात किंवा असे फास्टकनी पंप होतात की बघसपर्यंत प्रीमियम 10चा 100 झालेला असतो किंवा 100चा 0 देखील झालेला असतो, 100चा 20-25 होतो. म्हणजे इतकं वाईल्ड मोमेंटम देतो हा एक्सपायरीच्या दिवशी ऑदर डेला देखील. त्याच्यामुळे इकडे risk management, position sizing, alert ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्याकडे असेल, तुमच्याकडे पेशन्स असेल तर तुम्ही याचा विचार करू शकता, अन्यथा याला रामराम ठोकत जावा. ओके, तुम्हाला बऱ्यापैकी एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही याचा विचार करू शकता. तुम्हाला खूप जास्त एक्सपिरियन्स नसेल तर ह्या रामराम ठोकणं अत्यंत गरजेचं आहे. तुमचं कॅपिटल असं हा संपू शकतो चुटकीमध्ये, चुटकीसुद्धा वाजवायला वेळ लागतो, त्याच्या आधी हा कॅपिटल संपू शकतो. त्यामुळे जर तुम्ही डिसिप्लिननी व्ह्यू प्लॅन करत असाल, स्पेशली सेन्सेक्समध्ये, स्पेशली एक्सपायरी डेला, तर याचा विचार करा, अन्यथा हा खूप किलर आहे. म्हणतो ना आपण की जिकडे रिस्क हाय आहे तिकडे रिवॉर्ड देखील हाय असतो, परंतु तो मिळवता येणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे जर तुम्ही रिस्क टू रिवॉर्डचा विचार जर करत असाल तर नक्की याच्यामध्ये रिस्क आहे, त्याच्यामुळे रिवॉर्ड देखील आहे, परंतु ती रिस्क मॅनेजमेंटचा जर फॉर्म्युला तुमच्याकडे नसेल तर याच्यामध्ये हाय पॉसिबिलिटी की आपलं कॅपिटल झिरो होऊ शकतो. त्यामुळे नक्की एकदा याचा विचार करा ट्रेडिंग जर तुम्ही करत असाल सेन्सेक्समध्ये तर. ओके, तर डाऊन साईडचं जर बघितलं तर डाऊन साईडला काय लेवल बनतात ते डाऊन साईडचं आपण डिस्कशन नाही केलेलं. टप्पा खाऊन जर लेवल ब्रेक झाले तर 81,000 आणि 80,750 या दोन लेवल आहेत, याचा विचार करू शकता. नो ट्रेडिंग झोन फॉलो करणं अत्यंत गरजेचं आहे. एकदा OI data बघूया. 19 ऑगस्टची एक्सपायरी आहे. कंबाईन प्रीमियम बघायचे आपल्याला. 81,200, 81,300च्या आसपासची क्लोजिंग आहे. कंबाईन प्रीमियम आहे 286, 151. आता इकडे बघा, कॉल साईडचे प्रीमियम खूप हाय आहे, त्याच्या कम्पेअरला जर बघितलं तर पुट साईडचे प्रीमियम लो आहेत. सिम्पल कारण आहे, आज जर बघितलं तर 676 पॉईंट अप साईडला तो क्लोज झाला, म्हणजे साहजिक आहे कॉलचे प्रीमियम थोडेसे हाय असणार आहेत. ओके, आणि पुटचे प्रीमियम थोडेसे लो आहे. आता कंबाईन प्रीमियम जर बघितलं तर 200 आणि 100 300, 50 आणि 80 साधारण 130 म्हणजे 430 कंबाईन प्रीमियम आहे. तर थोडेसे प्रीमियम आपण म्हणू शकतो की हायर साईड आहे, काय हरकत नाही. मोठा मोमेंटम बघायला मिळू शकतो का? येस. जर मार्केटनी जर कन्सोलिडेशन करून जर ब्रेक केला लेवल तर आपल्याला एक मोठा मोमेंटम देखील बघायला मिळू शकतो. ओके, सो त्याचा नक्की विचार करू शकता. ओव्हरऑल जर बघितलं तर एक मोठा सरप्राइझिंग डे आपल्याला बघायला मिळू शकतो. ओव्हरऑल एक्सपायरी थोडीशी आपल्याला ट्रेंडी बघायला मिळू शकते. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत, फॅमिलीपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.